नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला पटापट पटापट जॉईन व्हा. कृषी सेवक जाहिरात जे आहे त्याच्या संदर्भात आपण आता भेटणार आहोत. प्राधिकरण जाहिरात विद्यार्थ्यांनो, एकच मिनिट. यस, आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का रे? बघा बरं एकदा. माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचत असेल तर निश्चितच कृषी सेवकचं एकूण कसं वातावरण आहे किंवा काय, तर निश्चितच आपण बघू शकता कृषी सेवकची जी कृषी सेवकची जी जाहिरात विद्यार्थ्यांनो, लवकरात लवकर त्याचे जास्त बरेच अपडेट आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर चांगल्या स्वरूपात आपल्याला एक एक भाग कव्हर करायचा आहे. लेक्चर शेवटपर्यंत ऐका आणि माहिती परिपूर्ण पद्धतीने घ्या. आपण सिलेबसच्या संदर्भात बोलणार आहोत. आलं का लक्षात? चला पटापट पटापट जॉईन व्हायचंय सगळ्यांनी. माझा आवाज आणि स्क्रीन तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय का ते पण सांगा, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. तर कृषी सेवकची जी जाहिरात आहे तीस अकरा म्हणजे आपल्या या महिन्याच्या एंडिंगपर्यंत विद्यार्थ्यांनो त्यांनी जाहिरातीचे सर्व जे काही डिटेल्स आहे ऐकून घ्या. मागणीपत्र म्हणजे बिंदू नामावली म्हणजे काय ते पण सांगतो तुम्हाला. बिंदू नामावली म्हणजे काय की कुठं कुठं रिक्त जागा आहेत, रिटायरमेंट किती झालेले आहे, त्याला आपण काय म्हणतो या रिटायरमेंटला आपण मराठीत शब्द काय आहे, निवृत्त, निवृत्त लोकांची यादी आणि माग मागणी, बरोबर. तर याच्या संदर्भात त्यांनी पूर्ण मागणी जी आहे माहिती सादर करण्याला पूर्ण, तर मी काय हवेतलं बोलत नाहीये, तर तुमच्या स समोर जी काही प्रत आहे ती कालचीच आहे बावीस, बरोबर, कालचीच आहे बिंदू नामावली जाहिरात करण्याची. तर ज्याच्यामध्ये तीन लोकांचं तुम्ही बघितलं असेल, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संभाजीनगर, उपविधी उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी वेगवेगळ्या ठिकाणचा उल्लेख केलेला आहे त्यांनी. बिंदू नामावली अद्ययावत करण्यासाठी विहित प्रप्र प्रपत्रात माहिती सादर करा. प्रशासकीय अधिकारी, विभागीय कृषी सहसंचालक, कुठले? छत्रपती संभाजीनगरचे. आलं लक्षात? तर त्या संदर्भात जर तुम्ही माहिती बघितली तर त्यांनी काय म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये, उपरोक्त विषय सूचित करण्यात आलेले कृषी सेवक पदभरती पंचवीस सव्वीस साठीचे मागणीपत्र सादर करण्यासाठी बिंदू नामावली प्रमाणित करून कृषी सेवक, सहाय्यक कृषी अधिकारी संवर्गातील कर्मचाऱ्यांची माहिती सोबतच्या विहित प्रपत्रात तात्काळ भरून देण्यात यावी आणि आपल्या कार्यप्रणालीतील सर्व कृषी सेवक व सहाय्यक कृषी अधिकारी संबंधित कर्मचाऱ्यांचे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र आणि सेवा पुस्तकातील पहिले पान कृषी सहाय्यक पदावर प्रथम नियुक्तीच्या आदेशाच्या छायांकित प्रती सादर करण्यात याव्या. ते आपण तीस अकरा पर्यंत म्हटलेलं आहे. म्हणजे बिंदू नामावली निश्चित स्वरूपामध्ये जाहीर होते ती पण तीस तारखेपर्यंत. म्हणजे पुढच्या काही काळामध्ये आपण असं म्हणूया की आचारसंहिता होत आहेत, महानगरपालिकाच्या जाहिराती होत आहेत, सगळं काही. तर आपण आता याच्यात जे काही उल्लेख केलेला आहे, कोणकोणत्या जाहिराती आहेत किंवा सिलेबस आपल्याला काय आहे तो आपण थोडासा डिस्कस करून घेऊया. सिलेबसचा भाग महत्त्वाचा विद्यार्थ्यांनो, सिलेबसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुमचं क्लिअर होऊन जातं आणि त्या त्या अनुषंगाने तुम्ही प्रिपरेशनला गती देऊ शकतात, बरोबर. तर तुम्ही आपलं याच्या आधी जी काही जाहिरात आलेली होती त्याचा अनु तो जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो कृषी सेवकच्या संदर्भात, नीट बघा बरं का. आता विद्यार्थ्यांनो एक एक बाबी आपल्याला व्यवस्थितपणे क्लिअर करायची आहे. मोजून दहा मिनिटं आपण मध्ये क्लिअर करणार आहोत. गट क संवर्गातील कृषी पदभरतीचा अभ्यासक्रम, कृषी सेवक लेखी परीक्षा करता सामान्य ज्ञान, बुद्धिम बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी इंग्रजी. सामान्य ज्ञानचे वीस प्रश्न आहे, बुद्धिमत्ता चाचणीचे वीस प्रश्न आहे, मराठी भाषेचे वीस प्रश्न आहे आणि इंग्रजी भाषेचे वीस प्रश्न आहे, बरोबर. या पदासाठी शैक्षणिक अर्हता कोणती आहे ते पण नीट लक्षात घ्या. मग त्याच्यामध्ये मृदाशास्त्र व्यवस्थापन असेल, बरोबर. त्याच्यानंतर तुमचं डिपेंड वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी आहे, पीक संवर्धनाचा सिलेबस असेल, त्यानंतर पीक संवर्धन शेतीपूरक उद्योग असतील, बरोबर, उद्यान विद्या आणि रोपवाटिका फळबाग व्यवस्थापन असेल, त्यानंतर तुमचं उद्यानविद्या भाजीपाला फुलांचं उत्पादन असेल, भाजीपाल्यांचं वर्गीकरण असेल, कृषी विस्तार कसा झालेला आहे, साधनं कोणते, त्याच्यानंतर कृषी व्यवसायातील वित्त व्यवस्थापन कसं आहे, कृषी विपणन, त्याच्याशी असणाऱ्या संस्था. सतीश डिपेंड, आता त्याच्यामध्ये तीन पदं येतात, कृषी सेवक, त्यानंतर कृषी सहाय्यक अधिकारी, असे वेगवेगळे. तर जाहिरातीमध्ये वेळोवेळी ते काय करत असतात, अपडेट करत असतात. तर याच्या संदर्भात तुम्हाला जर माहिती घ्यायची असेल तर मला नक्की मेसेज करू शकतात. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. तर या क्रमांकावरती मी एक टेलिग्राम ग्रुपची लिंक देईल तुम्हाला. वेळोवेळी जसं सिलेबसची पी डी एफ आहे आता इथं टाकलेलं, जसा त्यांनी उल्लेख केलेला आहे त्या अनुषंगाने मी तिथं उल्लेख करत असतो आणि तो तो भाग मी प्रकाशित करत असतो तिथं, किंवा त्याची पी डी एफ मी तिथं टाकत असतो. माझं नाव आहे दीपक शिंदे, तुम्ही माझ्याशी जोडले जाऊ शकतात आणि योग्य ती माहिती आपल्या पदरी पाडून घेऊ शकतात. आलं लक्षात?
माझं काम होतं का बिंदू नामावलीचा मेसेज तुम्हाला देणं गरजेचं होतं, जो तुम्हाला आलेला आहे इथं. आणि आपण म्हणू शकतो का डि डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत विद्यार्थ्यांनो, डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत कृषी सेवकची जाहिरात येण्याची खूप दाट शक्यता आहे. आणि जे जे काही अपडेट आहे ते तुम्हाला वेळोवेळी मी तिथं अपडेट देत राहील. आलं लक्षात? तर तुम्हाला जो नंबर दिलेला आहे मी इतक्यात काय शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न वरती मला मेसेज करून ठेवा आणि कॉल करू नका, कृपा करून मला कॉल करू नका, मला मेसेज करा. मेसेजवरती मी रिप्लाय तुम्हाला उशिरा का असेना नक्की देईल. येस आरती, त्याच्या संदर्भात काही दोन पदांना आहे टायपिंग आणि याची अट टाकलेली आहे. आलं लक्षात? तर निश्चितच आपण योग्य ती माहिती घेतलेली आहे. परत जोडलेले राहा, योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असतो. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र.